नमस्कार मित्रांनो. मित्रो, रात्रीचे 12 वाजले. अमळनेर railway station. Prabhakar रेल्वेतून स्टेशनवर उतरले. एकटेच होते. बाहेर आले. हिवाळ्याचे दिवस, खूप थंडी पडलेली. आता प्रभाकर भाऊंनी स्वेटर घातले तर टोपी होती, पायात बूट होते. आले, चार पाच रिक्षा उभ्या होत्या. पटापट पटापट रिक्षा भरल्या जात होत्या. प्रवासी पण कमी होते आणि रिक्षाही कमी होत्या, पण रिक्षा भरल्या गेल्या. कॉलनीचं नाव सांगितलं, मला त्या धुळे रस्त्याच्या तिकडच्या साईडला आहे ना, त्या कॉलनी मला पोचून द्या. ज्याला विचारलं तो म्हणतो 100 रुपये लागतील. कमाल आहे, अरे मला एकट्याला 100 रुपये सांगता तुम्ही, वेड लागला का तुम्हाला? तर तो भैया ये बाकी प्रवासी को छोड़ने के बाद तुमको छोड़ना पड़ेगा, बहुत दूर है कॉलोनी, वो सुमसाम है, शांत एरिया, पहले इन लोगों को गाँव में छोड़ना पड़ेगा. बस एकेकाने त्याची रिक्षा भरल्या. प्रभाकर भाऊने विचार केला, अरे काय 100 रुपये द्यायचे, किती दूर आहे, आपण पैदल निघून जाऊ. ते विचार करत उभा राहिले, त्याला एखादा रिक्षावाला तयार होईल, पण कोणीच तयार झाला नाही. बाकीच्या रिक्षा भरल्या. मग एकाला विचारलं, अरे बाबा चल 100 रुपये तर 100 रुपये मला पोचून दे. तर अभी नहीं भैया, ये रास्ते पर नहीं, हम दुसरे रस्ते पे जा रहे हैं. सर्व रिक्षा भरल्या गेल्या, तर कोणी तयार झालं नाही. नंतर सर्व निघून गेल्यात. बापरे, काय करावं, चांगलीच भेटली. प्रभाकर भाऊंना वाटलं, अरे एक हात म्हणून दिलं असतं अगोदरच तर बरं झालं असतं. गेल्या सर्व रिक्षा निघून गेल्या. काही लोक पैदल होते ते पण निघून गेलं. सुमसाम शांत वातावरण स्टेशनावरती. दोन चार दोन चार लोक जे उशिरा उतरले होते ते जात होते. चला पैदल निघून जाऊ, किती दूर आहे. आता प्रभाकर भाऊंचे वय म्हणजे 40चं, ते काय घाबरतात. अंमळनेर स्टेशनाच्या बाहेर आले, पुढे आले, कचेरी रोडला लागले. त्यांना माहिती होतं कचेरी रोडने सीधं पुढे जायचं, धुळे रस्ता लागेल. धुळे रस्त्यानं थोडंसं पुढे गेलं, गणेश कॉलनीतून फाकायचं, मराठा मंगल कार्यालयाच्या पुढच्या बाजूला आपला न्यू प्लाट एरिया आहे, तिथं आपलं घर आहे. आपलं म्हणजे आता प्रभाकर भाऊ हे सुरत येथे नोकरी करत होते आणि त्यांचे एक भाऊ अमळनेरला होते. त्यांनी प्लाट एरियात घर बांधलं मस्तपैकी, बंगलाच म्हणजे खूप लांब होता पण तो. प्रभाकर म्हटलं खरंच खूप लांब येते विनाकारण आपण, पण ठीक आहे 50 तरी घ्यायला पाहिजे होते. आपण 50ही म्हणालो, कोणी तयार नव्हतं, डायरेक्ट 100च सांगायचे. जाऊ द्या, चाललं जाऊ.
आणि प्रभाकर भाऊंचे आईवडील तिथं होते, भाऊ होता तो पण नोकरी करत होता. प्रभाकर भाऊ सुरत येथे काम करायचे. रस्त्यावर चालायला लागले, कचेरी रोडला लागले आणि अचानक एकदम लाईन गेली पुऱ्या गावाची. अंधार, पूर्ण अंधार, अंधारच अंधार. बापरे, रस्त्यावर आता तुरळक लोक जात होते पुढे मागे. आता अंधार झाला, ते पण दिसत नव्हते, फक्त चालण्याचा आवाज येत होता. रिक्षा तर निघून गेला, एखादं वाहन जात होतं, मोटरसायकल वगैरे. चालताय प्रभाकर भाऊ, अंधार उडप, पण आपण रस्त्याला लागून गेलो, बस सीधं चालत राहायचं, लाईन येईल, काही चिंता नाही करायची. प्रभाकर भाऊंनी खिशातून मोबाईल काढला, टार्च लावली, बस टार्चच्या उजेडात चालताय. मग काय कुणास ठाऊक, तो मोबाईलची चार्जिंग बी संपली नाही, एकदम बंद पडला. बापरे, आता काय करायचं? प्रभाकर म्हणाले, अरे आपण फोन तरी केला असता भावाला, भाऊ आला असता आपल्याला मोटरसायकलवरती घ्यायला. खरंच आपल्याला सुचलं कसं नाही? मग काय करायचं? चालताय प्रभाकर. आणि एकदम त्यांना धडकी भरली, अरे बापरे. प्रभाकर भाऊंजवळ एकच बॅग होती, पण त्या बॅगेत काय होतं? कपडे, कपडे तर होतेच, पण प्रभाकर भाऊंनी 5 लाख रुपये आणले होते रोख कॅश. कशासाठी? तर त्यांना मिसेससाठी साखळी 5 लाखाचे जे बशीन त्याचे 2-3 दागिने बनवायचे होते. 5 लाख रुपये रोख घेतले होते. पण त्यांनी अंमळनेरला सोनं खूप चांगलं मिळतो, इथलंच सोनं घ्यायचं. त्यांचं नेहमीची सवय होती की अंमळनेरवरूनच सोनं घेणार, सुरतला कधीच घ्यायची नाही, तिथं बरोबर सोनं मिळत नाही. 5 लाख रुपये आपल्या जवळ आहे आणि अंधार, सर्व अंधार. बापरे, काय करायचं? जर कोणी आले, गुंड आले आणि आपली बॅग हिसकून पळाले तर आपण एकटं काय करणार? चाकू वगैरे मारला आपल्याला, बापरे. आता मात्र प्रभाकर भाऊंना एकदम धडकी भरली. मग ते झपझप झपझप पावलं टाकत टाकत चालत आले. ताई दूर दूर एक एक दोन दोन माणसं चालले होते. चालत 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 झपझप पावलं टाकत ते आले. मंगलमूर्ती चौक, मंगलमूर्ती चौकात उजव्या बाजूला 4-5 मुलं उभेच त्यांनी पाहिले. एक दोन मुलांच्या हातात मोबाईल ते बघत होते, बाकीचे असेच उभे होते. त्यांना एवढ्या अंधारात काय करताय ते मुलं? यांनी चौक ओलांडला आणि ते नेमकं चालत यांच्या साईडला आले आणि यांच्या सोबत चालू लागले. तर यांना वाटलं बापरे बरे, निदान सासू तर आपल्याला सोबत तरी भेटून गेले, मुलं आहे, शांत मुलं आहे. मग ते गप्पा करताय, थट्टा मस्करी करताय. आता अंधार इतका अंधार होता की त्यांचे चेहरा वगैरे काही दिसत नव्हते. मग त्यांनी मोबाईल बंद करून दिले आणि झपझप यांच्या सोबत सोबत चालायला लागले. आता प्रभाकर एकदम घाबरले, अरे आपण एकटे दुकटे, चारींनी आपल्याला हमला केला आणि बॅग हिसकवली तर बापरे काय करायचं? आपल्या बॅगेत काय 5 लाख रुपये, हो बापरे पळा पळा. आता पळायला लागलो तर हे नक्की यांना संशय येईल आणि हे आपल्या मागे लागतील. जे शिंदे आजूबाजूला पाहिलं, सुमसाम शांत अंधारात काही दिसत नव्हते. घराचे लाईट वगैरे सर्व बंद, घरातली बी लाईन बाहेरची लाईन सर्व बंद झालेली होती. बापरे काय आज.
गडद अंधार, अमावस्या तर नाही. हो बापरे, त्यांच्या अंगाला एकदम काटा आला. बापरे, अमावस्या आहे. आणि अमावस्येच्या वेळेला आता रात्रीचे काय 12 वाजलेले, 12:15 झाले असेल, आपण इथपर्यंत आलो. नाही भूत खेतं काही नाही, परंतु आता हे गुंड आहे का कोण आहे काय समजायचं. ते चारी मुलं गप्पा करताय आणि यांच्यासोबत सोबत चालताय. प्रभाकर भाऊने विचार केला, आता जर पळालो तर हे नक्की आपल्या मागे पडतील. आता झपझप झपझप चालताय ते, ते मुलं पण चालताय झपझप झपझप, त्याच्या अंतर कमी होतो, पण ते थांबले, मागे वळून पाहिलं आणि मुलं नेमके ते न्यू प्लॉटमध्ये घुसून गेले. घामीघूम झालेलं ते प्रभाकर थरथर कापत होते. बापरे, संकट टळलं, फार चांगलं झालं. अरे बाबा, ते आपण विनाकारण घाबरलो, पैसे होते आपल्याजवळ म्हणून. अरे ते गुंड चोर नव्हते, असे मित्र परिवार फिरत आला असेल, गेला ते त्यांच्या न्यू प्लॉटमध्ये, त्यांच्या त्यांच्या घराकडे निघून गेले ते. काय विनाकारण आपण घाबरलो, अंधार असल्यामुळे का? हो, खरंच खूप अंधार होता. प्रभाकर इकडे तिकडे पाहिलं, कोणी सोबत मिळतो, कोणीच नव्हतं, सुमसाम. त्यांना वाटलं की आता आपण असं उभं राहिलो, नेमकं यायचं तर चोरांनी यायचं आणि आपल्यावरती हमला करायचा नाही, चला. तसेच थोडं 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 चालत आले. आता कोर्ट आलं, कोर्ट ओलांडलं, पुढे कचेरी, आणि आता हा कचेरी रोड बरोबर धुळ्या रस्त्याला टच होतो, कारण पुढे लगेच गणेश कॉलनीत फाकायचं आणि सीधं मराठा मंगल कार्यालयातून आपण जाऊ. एवढा अंधार होता, त्यांना भीती वाटायला, अरे बापरे, पुढच्या गल्लीत गेलं तर आता कुत्रे वगैरे आहेत, बापरे रात्री तिकडे फार कुत्रे कॉलनी एरियात, काय करायचं. त्यांनी तो धुळे रस्ता तो ओलांडला, इकडल्या साईडला आले आणि उजव्या हाताला फाकले आणि धुळ्याच्या दिशेने जायला लागले. समोर इथं अंधार होता, काहीच समजत नव्हतं. आणि समोर एक कोणतरी आकृती येताना दिसली. बापरे, एकदम क्षणभर प्रभाकर एकदम थांबले, कोणी विचारायचे कसं. तेवढ्यात ती आकृती पुढे आली आणि त्याने, काय प्रभाकर भाऊ, एवढ्या रात्री कुठून आलेत? प्रभाकर आवाज ओळखीचा, अरे कोण तू? तर अरे मी सुरेश. अरे काय कमाल करतो, अरे तुमच्या कॉलनीतला मी सुरेश आहे. कुठं चालला तू आता? दोन कुठं जाणार आहे बाबा, मी सुरतवरून येतोय, मी माझ्या कॉलनीतच चाललो आहे, चल तू माझ्यासोबत तर चल माझ्या घरापर्यंत. सुरेश एकदम हसला, अरे प्रभाकर तू एवढं काय घाबरतो? आता हा सुरेश जो होता ना, तो प्रभाकर भाऊंच्या वयाचाच होता, 1-2 वर्ष लहान असेल. आता प्रभाकर भाऊंच्या वय 40, 35, 36 असे वयाचे असेल, पण अंधारात त्याच्या चेहरा वगैरे काही दिसत नव्हता, पण आवाजावरून ओळखलं, दोघांनी एकमेकांना बरोबर ओळखलं. तर का रे प्रभाकर, अरे तुझ्याकडे काही मोबाईल वगैरे टॉर्च वगैरे लाव ना. तो अरे बाबा मोबाईलची बॅटरी संपवली, मी काय करू?
सुरेश म्हणा, काही घाबरू नको, चाल. मग तुझ्याकडे आहे का रे सुरेश? सुरेश, माझ्याकडे पण मोबाईल नाही, चल आपण सोबत निघून जाऊ ना घरापर्यंत. मला बी घरीच जायचं होतं, मी बघत होतो कोणीतरी भेटला तर बरंच. बापरे, प्रभाकरकडून खूप असं वाटला, खूप आनंद झाला. बरं झालं सुरेश भेटला, आपल्याजवळ पैसे आहेत, पण ही सुरेशला बोलायचं नाही, चुप बसायचं. एकच बॅग होती लहानशी, ती मस्त खांद्याला लटकवलेली होती. चल चल सुरेश चल, बरं झालं बाबा तू भेटला, बस. मग निघाले. मग गणेश कॉलनीतून सीधं पुढे आले. पुढे चालताय, रस्ता एकदम सुमसाम शांत, एक कुत्रंसुद्धा भुंकत नव्हतं. सुरेश म्हणाला, प्रभाकर असं रात्री बेरात्री येऊ नये, आज काय माहिती आहे का तुला? प्रभाकर काय? अरे मला नाही माहिती काय झालं. तो काहीच झालं नाही, आज अमावस्या आहे आणि अमावस्येच्या वेळेला तू अशा अंधारात आला, बरं झालं मी होतो, नाही तुझं काय खरं होतं. बापरे, खरंच प्रभाकर म्हणे, सुरेश खरंच रे तू मला भेटला, बरं झालं, मला नुसतं भीती वाटत होती आणि माझे मोबाईल बी नेमकं बंद पडून गेला, बॅटरी नाही, काही नाही, काही नाही. तो चाल जाऊ दे, चिंता करू नको, मी आहे, तुला घरापर्यंत पोहोचतो बस. मग एकमेकांनी सर्व एकमेकांचे हालचाल विचारले, कसं चालू आहे काय नाही. सुरेशने म्हणलं, अरे बाबा माझे खूप चांगलं आहे, फारच येतो तू, मला वाटतं एक वर्षापासून आलाच नाही ना तू. प्रभाकर भाऊ म्हणाले, हो खरंच एक वर्षापासून मी आलोच नाही. मग काय काम काढलं? आता प्रभाकर भाऊंना वाटलं एवढं अंधारात कसं सांगायचं, एवढंच म्हणाला, काय नाही रे सुरेश, कधीच एक वर्षापासून आलो नाही ना, आईवडिलांना भेटू, भावाला भेटू, सहज म्हणून मी आलो. झालं, गप्पा करताय. सुरेश हसला, काय प्रभाकर, अरे तू खोटं बोलतोय, समजलं मला, कारण दुसरंच असेल काहीतरी, नुसतं एका कारणासाठी तू येणार नाही, चला कामात काम होऊन जाईल बा, सरांच्या भेटी होईल. प्रभाकर भाऊ म्हणा, हो हो बरोबर आहे, सरांच्या भेटी होतील आणि कसे किरकोळ एकदम काम आहेत मला, ते करून घ्यायचे. प्रभाकर पुन्हा हसला, सुरेश अरे मी तुझा मित्र आहे, एवढं काय तू घाबरतो? झालं, चाललं. एकमेकांचे चौकशा करत गप्पा करत करत चालले होते. मराठा मंगल कार्यालय आलं, पुढे आले. मग सुरभी कॉलनीकडे त्यांचा रस्ता वळला, तिथून पुढे गेलं का प्लाट एरियात पाठीमागे खूप लांब एरियात त्यांचं घर होतं, संपूर्ण नवीन वस्ती, सुमसाम शांत. प्रभाकर भाऊ म्हणाले, अरे बाबा बरं आहे, अंधार तर अंधार, पण कुत्रेसुद्धा नाही या कॉलनीत, या कॉलनीत किती कुत्रे आहेत, एकही कुत्रं नाही. सुरेश म्हणाला, अरे प्रभाकर, अरे कुत्रे भरपूर आहेत, पण मी आहे ना, काही चिंता करू नको, एकही कुत्रं भुंकणार नाही तुला, मग एक कुत्रं पण दिसणार नाही. आता प्रभाकर भाऊंना तशा परिस्थितीत हसू आला, काय सुरेश काय मजा घेतो तू माझी यार, तू म्हणजे तू कोण मोठं, तू का वेताळ आहे का गुरुदत्ताचा अवतार आहे का काय, कोण आहे तू असं की तुला कुत्री तुझ्याशी मैत्री करते ना भुंकणार नाही म्हणे. तर तसं नाही रे, मी नेहमी इथं वापरतो ना, तर सर्व आपल्याला ओळखतात, त्याच्यामुळे ते कुत्रे कशाला भुंकतील. तर अरे पण आता अंधार आहे, किती अंधार ओळख आहे, एवढ्या काळोखात, इतका काळोख आहे अंधारात, तुला काय ओळखणार? आणि एकदम आले ना हमला केला तर.
आपल्या दोघांवर. सुरेश म्हणाला, अरे अंधार असला तरी कुत्र्यानं वासावरूनच ओळखून घेतात, आपले कोण परके कोण, नेहमीचे परिचित माणसाच्या वासावरून ते ओळखतात. अरे हो प्रभाकर भाऊ, मला हे कसं लक्षात आलं नाही, किती अंधार असला तर कुत्र्यांना वास असा असतो की ते बरोबर आपल्या लोकांना ओळखतात. अरे हो बरोबर आहे. बस गप्पा करत करत आले, चालताय पुढे सुमसाम शांत. पुढे नाला आला, पिंपरी नाला, त्या नाल्यातून रस्ता होता, तिथून मग पुढे कॉलनीत जायचं होतं. एकदम सुमसाम शांत, एकदम प्रभाकर भाऊंचं लक्ष गेलं, 2-3 आकृत्या इकडून तिकडे पडताना दिसल्या. थरथर कापत प्रभाकर एकदम थांबला. सुरेश म्हणाला, अरे का थांबलास? अरे बघ ना ते 2-4 लोक कोण पडताय अंधाऱ्यात. सुरेश परत हसला इकडे तिकडे, अरे आपलेच मित्र आहेत ते, खेळतात ते. अरे का कमाल करतो, आई हा नाला आहे, नाल्यावरचा आपण पुलावर आलेलो आहे आणि लहानसा पूल आहे आणि असा अंधाऱ्यामध्ये इकडे तिकडे पडतायत नाल्यात कटाकटाने कुठं पडताय, किती 5-6 मुलं आहे ते, आपले मित्र कसे, आणि असा अंधाऱ्यामध्ये कोणी खेळतो का, काही सांगतो. सुरेश परत हसला, प्रभाकर तू चिंता करू नको, तू त्यांच्याकडे बघू नको. प्रभाकर, मी बघितलं तर एवढा काळोख आहे, त्या काळोखात मला फक्त थोडंफार आकडे ते असं जाणवले आहेत बघा, हसण्याचा आवाज आला, पळण्याचा आवाज येतोय, बघा कसे हसतायत ते, बेसूर, एकदम बेसूर. जरा धडकीच बोलली की एवढे बेसूर का हसतायत. सुरेश म्हणाला, अरे प्रभाकर घाबरू नको, ते आपलेच मित्र आहे, हसू दे त्यांना, रात्रीची वेळ खेळण्या खेळण्यात कसं बेसूर आवाज काढतात, चाल मी आहे ना, तुला घरापर्यंत पोहोचवतो, काही काळजी करू नको. कॉलनीमध्ये सुमसाम शांत, एकही कुत्रं भुंकत नव्हतं. काही काही कुत्रे दिसले पण इकडे अंधारामध्ये समोर सासू लागला की कुत्रे पळाले इकडे तिकडे, पण एकही भुंकत नव्हतं. घरापर्यंत सुरेशने पोचले, बघ माझ्या घर पुढे, मी निघतो, तू पहिल्यांदा घरात जा, तू फार घाबरलेला दिसतो. खरंच प्रभाकर घाबरलेला होता. खरंच 5 लाख रुपये त्याचे बॅगेत होते. सुरेश भेटला नसतं काय झालं असतं. त्यांनी दरवाजा ठोकवला, घरातून आवाज आला, कोण आहे? प्रभाकर भाऊने सांगितलं, मी प्रभाकर आलोय. अरे कमाल आहे. दरवाजा उघडला गेला, घरातून भाऊ आले, त्यांनी लगेच मोबाईलच्या प्रकाशात पाहिलं, अरे लाईटच नव्हती ना, सर्व अंधार, सर्व काळोख. प्रभाकर एकटाच, कोण आहे तुझ्यासोबत? तर कोणी नाही. तो मागे वळून बघितलं, सुरेश गायब. तो अरे तो काय, तो सुरेश होता ना, मला घरापर्यंत पोहोचवला, कुठे गेला एवढ्यात, निघून गेला तो घरी. भाऊंनी प्रभाकरचा हात धरला आणि पटकन मध्ये घेतलं, बाजूला टॉर्चचा प्रकाश टाकला, कुठेच कोणी दिसलं नाही, पटकन मध्ये घेतलं, दरवाजा बंद केला, मध्ये आला, चल प्रभाकर घाबरू नको. मग घरात आला, घरामध्ये आई वडील उठलेत सर्व, हा बापरे एवढा रात्री आला. आता प्रभाकर भाऊंचे भाऊ जे होते ते बोललेच नाही, काहीच बोलले नाही.
कुणालाच घरात काही बोलले नाही. मग ते म्हणाले, हे बघ प्रभाकर, हे बघ, हे मोबाईलच्या उजेडात बघतो सर्व, हातपाय तोंड धुवून घे, चाल बाथरूमपर्यंत येतो. मग बाथरूमपर्यंत त्यांचे भाऊ आले, त्यांनी उजेडामध्ये हातपाय तोंड धुतले. जेवण वगैरे करायचं? प्रभाकर भाऊने सांगितलं नाही, मी आता झोपतो, खूप थकलो नाही, ही बॅग सांभाळून ठेव आणि कपाटात ठेव. कपाटात? हो. मग त्यांनी सांगितलं मी पैसे आणलेले आहेत, मला उद्या सोनं घ्यायचे आहे. अरे कमाल आहे, मग तू फोन वगैरे तर करायला पाहिजे ना. वडील म्हणाले. कसं सांगणार म्हणून सांगितलं नाही, मला दागिने घ्यायचे. तर ठीक आहे, बस. पटकन त्यांनी कपाट उघडलं, बॅगमध्ये ठेवून दिली. भाऊ काहीच बोलले नाही, वडिलांना काही कल्पनाच नव्हती. मग मस्तपैकी थोडा वेळ गप्पा वगैरे मला, मग झोपी गेले. सकाळी झाले, सकाळी उठले. मग प्रभाकर भाऊने रात्रीचा प्रसंग सांगितला. बापरे, इतकं भयान अंधार होतो, एकदम काळोख, अगदी 5 फुटावर सुद्धा कोणी उभं असलं तर चेहरा दिसत नाही. बरं तो सुरेश भाऊ भेटला आणि तो मला घरापर्यंत पोचला. हां, वडिलांना विचारलं, काय कसं कमाल का सांगतो? प्रभाकर भाऊंचे भाऊ म्हणाले, हो रात्री बी याने तेच सांगितलं की सुरेश आलेला आहे माझ्या घरापर्यंत त्याने पोचलो, तू बघा मागे उभा आहे. मी लगेच टार्चच्या प्रकाशात पाहिलं, कोणीच नव्हतं. फटकन मग यांना घरात घेऊन घेतलं भाऊंना. का बरं, काय झालं? सर्व आश्चर्याने प्रभाकर भाऊंकडे पाहिला, अरे कमाल आहे, तुला माहीत नाही का? म्हणे नाही, मी 1 वर्षापासून कुठं आलो, काय झालं? मग त्यांनी वडिलांनी सांगितलं, अरे बाबा 6 महिन्यापूर्वी सुरेश वारला. हा काय? प्रभाकर भाऊ विश्वासच होत नव्हता. नाही ना, माझ्यापर्यंत गप्पा मारत आले ते, अहो कचेरीपासून तर घरापर्यंत, असं कसं शक्य आहे? मग अंधार तू त्याचा चेहरा पाहिला का? एवढा काळोख होता तर काय मला त्याचा चेहरा, पण आवाज आहे, बोलणं आहे, आम्ही गप्पा मारत मारत आलो, आम्ही मित्र होतो. तर नाही, तो गेला 6 महिन्यापूर्वी, अचानक त्याला अटॅक आला आणि तो मरून गेला. बापरे, चोर दरोडेखोर या भीतीमुळे घाम सुटला. तर पण आता तो बापरे, आपला सुरेश मित्र, त्याने आपल्याला सुरक्षित घरापर्यंत पोहोचवलं आणि तो भूत होता. बापरे, प्रभाकर म्हणला दरदरून घाम सुटला, थरथर कापायला लागले. तर बापरे, माझ्या मित्रांनी भूतासोबत मी घरापर्यंत आलो. वडील नाही रे, भूतासोबत नाही आला तू, तू तुझ्या मित्रासोबत आला. अगदी तुमची मैत्री खरंच चांगली होती आणि तो सुरेश स्वभावाने खूप चांगला होता, खूप प्रामाणिक होता. भूत नको म्हणू रे त्याला, तुझ्या मित्र म्हण. प्रभाकर हो मित्रच होता तो, खरंच मित्र, खरंच असा मित्र मेल्यावर सुद्धा तुम्हाला कामात आला. कमाल आहे. आश्चर्यचकित होऊन प्रभाकर भाऊ पाहत होते. सर्व त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत होते. प्रभाकर भाऊ, आई वडील, भाऊ सर्वांकडे आश्चर्य पाहतो. वहिनी होत्या सोबत, लहान लहान मुलं होते, त्यांना काही समजलं नाही ते काय गप्पा करताय ते. पण थरथर कापत होते. वडिलांनी लगेच त्याच्या हात धरला, अरे बस खाली, आता काही घाबरू नको, तुझा खूप चांगला मित्र होता तो, तुला घरापर्यंत पोचवलं त्याने. बापरे, प्रभाकर म्हणून बापरे, मित्र असा तर असा.
बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.